पुन्हा एकदा स्वागत तुमच्या लाडक्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे आपला महाराष्ट्र. संपूर्ण विश्वाला शांती, समता आणि अहिंसा यांचा संदेश देणारे महानुभाव पंथाचे आद्य प्रवर्तक सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू अर्थात श्री चक्रधर स्वामी यांची जयंती नुकतीच महाराष्ट्रभर साजरी करण्यात आली. पाच सप्टेंबर रोजी संपूर्ण महाराष्ट्रात सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी अवतार दिन सोहळा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या विशेष पुढाकाराने विविध ठिकाणी साजरा करण्यात आला. या निमित्ताने नागपूरच्या कविवर्य सुरेश भट सभागृहात विशेष महानुभाव पंथीय संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या संमेलनादरम्यानच माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते मराठी भाषेच्या पहिल्या विद्यापीठाची स्थापना सुद्धा करण्यात आली. चला या अवतार सोहळ्याची काही खास क्षणचित्र पाहूया.
दाही दिशा उजळल्या हा पावन झाली धरा. नादध्वनी गुंजत से कानी जय जय चक्रधरा. जय जय चक्रधरा. दाही दिशा.
माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मराठी भाषेच्या पहिल्या विद्यापीठाची स्थापना करण्यात आली. हे विद्यापीठ रिद्धपूर येथे आहे. यावेळी आपल्या भाषणात त्यांनी श्री चक्रधर स्वामी यांच्या मराठी भाषा मनामनात रुजवण्याच्या कार्याचा उल्लेख केला. महानुभाव ग्रंथाचं प्रकाशन यावेळी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भगवान चक्रधर स्वामी यांचा जन्म तर गुजरातमध्ये झाला, पण त्यांचं जी कर्मभूमी होती ती महाराष्ट्र होती आणि या महाराष्ट्राच्या कर्मभूमीचा वापर करून या महानुभाव पंथाला जवळजवळ त्यांनी संपूर्ण भारतामध्ये आणि भारताबाहेर अफगाणिस्तानपर्यंत नेण्याचं काम हे त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालं.
रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री माननीय श्री नितीन गडकरी हे सुद्धा या संमेलनाला उपस्थित होते. यावेळी सकाळ वृत्तपत्र समूहाचे समन्वयक श्री हरहर पांडे यांचा गडकरींच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांच्या विशेष पुढाकाराने संपूर्ण महाराष्ट्रात ठिकठिकाणी श्री चक्रधर स्वामी अवतार दिन सोहळा साजरा करण्यात आला. या निमित्ताने प्रवचन आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
तत्व शिकवतो. यत् करोषि यदश्नासि यज्जुहोषि ददासि यत् यत् तपस्यसि कौन्तेय तत् कुरुष्व मदर्पणम्. जे तू करतो आहे, जे ते देतो आहे, ते फक्त मला अर्पण करतो आहे. आणि जोपर्यंत आपली ही साधना ही ज्ञानाश्रित, विधी आश्रित, क्रियाश्रित स्थिर होत नाही तोपर्यंत त्याची अनुभूती आम्हाला येत नाही.
चक्रधरा.
जय जय चक्रधरा, दाही दिशा उजळल्या, पावन झाली धरा.